MazgaonDock कामगार एकता युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची निवड झाल्यानंतर बुधवारी सोळा जुलै रोजी त्यांनी माझगाव डॉकचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर कॅप्टन जगमोहन यांची भेट घेतली. कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांवर यावेळेला प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. जगमोहन यांनी कामगारांचे प्रश्न तातडीनं सोडवण्याचं आश्वासन खासदार म्हस्के यांना दिले. स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशाच्या सागरी सुरक्षेचा मजबूत किल्ला असलेला माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड ही कंपनी आजही देशाच्या संरक्षणात आपलं अमूल्य योगदान देत आहे. मुंबईच्या हृदयात वसलेली ही ऐतिहासिक शिपबिल्डिंग कंपनी भारतातील एकमेव अशी संस्था आहे जिथे आधुनिक युद्धनौका, फ्रिगेट्स आणि पाणबुडींसारख्या महत्त्वाच्या संरक्षण साधनांची निर्मिती केली जाते. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारनं या कंपनीचा ताबा घेतला आणि आता ती संरक्षण खात्याच्या अधिपत्याखाली आहे. त्यानंतर देशासाठी अत्याधुनिक युद्धनौकांची निर्मिती करणारी ही कंपनी म्हणून माझगाव डॉकचं नाव देशभरात आदरानं घेतलं जातं. पण देशाच्या सुरक्षेसाठी कार्य करणाऱ्या या कंपनीमध्ये काम करणाऱ्या हजारो कामगारांच्या समस्या मात्र प्रलंबित आहेत. परमनंट आणि कॉन्ट्रॅक्ट कामगारांमधील असमतोल, पेन्शन आणि वैद्यकीय योजना यातील त्रुटी तसंच कामाच्या स्थैर्याची कमतरता या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझगाव डॉक कामगार युनियनचे अध्यक्ष खासदार नरेश म्हस्के यांनी माझगाव डॉकचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर कॅप्टन जगमोहन यांची भेट घेतली. भेटीदरम्यान माझगाव डॉकच्या वरिष्ठ अधिकारी वरुण कुमार चान यांच्यासह अनेक अनुभवी कामगारांशी खासदार म्हस्के यांनी चर्चा केली. यावेळेला प्रशासनानं काही मागण्या तात्काळ मान्य केल्या आणि उर्वरित विषयांवर गांभीर्यानं विचार करण्याचं आश्वासन देखील दिले. या चर्चेमध्ये कामगारांच्या प्रतिनिधींसह डॉकचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. खासदार नरेश म्हस्के यांनी कामगारांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तुमचा जो माझ्यावर विश्वास आहे तो कधीही खोटा ठरू देणार नाही. तुमच्या सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन आणि यासाठी पाठपुरावा करीन. संरक्षण मंत्रालयाकडे माझगाव डॉकसाठी अधिकाधिक नवीन काम मिळावं यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. यावेळेला युनियन कमिटीचे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण, मयूर डेरे, खजिनदार किरण जाधव इत्यादी उपस्थित होते.
आज माझगाव माझगाव डॉक हा जो देशासाठी जहाजं बनवणारी, पाणबणे पाणबुडे बनवणारी ही कंपनी आहे. वर्षानुवर्ष ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली ही कंपनी आहे. शासनाच्या संरक्षण खात्याच्या अंतर्गत ही कंपनी येते. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांसंदर्भात त्यांचे जगमोहन, त्यांची सी एम डी आहेत, रिटायर्ड नेव्ही ऑफिसर आहेत, त्यांच्याशी आज बैठक झाली. कामगारांचे विविध प्रश्न होते, महिलांचे प्रश्न होते, त्याचबरोबर फिक्स टर्म कामगारांचे प्रश्न होते, परमनंट कामगारांचे प्रश्न होते, मेडिकलच्या संदर्भातली योजना त्या संदर्भात होती. अनेक प्रश्नांची पॉझिटिव्ह चर्चा झाली. बरेचसे प्रश्न तात्काळ सोडवले गेले सुद्धा, त्याचं इम्प्लिमेंट लवकर होईल. आणि यांच्या पण काही अडचणी आहेत की ही शासनाची कंपनी आहे, परंतु आज जे शिप बनवणं असेल, पाणबुडे बनवणं असेल, त्यावेळी यांना सुद्धा ते टेंडरमध्ये जावं लागतंय. शासनाचे एवढे कर्मचारी आहेत, आज त्याच्यावरती हजारो कुटुंब अवलंबून आहेत, परंतु प्रायव्हेट बिडर त्यामध्ये येत असल्यामुळे, कॉम्पिटिशन टेंडरमध्ये होत असल्यामुळे इकडे काम थोडं कमी झालेलं आहे. आम्ही त्यांना सुद्धा शब्द झालेला आहे की याविषयी संसदेत आम्ही आवाज उठवू आणि ज्या शासनाच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना.